सर्वप्रथम संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आज आपण संक्रांतीचे हळदी कुंकू विशेष नवीन सोपे उखाणे पाहणार आहोत. कुंकवाला जमला सुवासिनींचा मेळ, रावांचं नाव घेण्याची हीच खरी वेळ. गुलाबापेक्षा मोहक दिसते गुलाबाची कळी, रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या वेळी. संक्रांतीला मी सौभाग्य अलंकाराने नटते, रावांसोबत सगळ्यांना तिळगुळ वाटते. मकर संक्रांत हा पोंगल म्हणून देखील केला जातो साजरा, रावांचा मला आवडतो चेहरा लाजरा. कान भरण्यात बायका आहेत हौशी, कान भरण्यात बायका आहेत हौशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. मकर संक्रांतीला काळे कपडे घालण्याचा असतो ट्रेंड, राव माझे नुसते पती नाहीत तर आहेत बेस्ट फ्रेंड. शंकराला बेल, विष्णूला तुळस, रावांचं नाव घेण्यास कसला हो आळस. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.